महिलांनो ही बातमी पाहाच, यातील अनेक जुगाड तुमच्या जीवनात कामी येतील. गृहिणी असो अथवा वर्किंग महिला, त्यांना आयुष्यात कुठे ना कुठे तडजोड करावी लागते. तसेच त्यांना किचनमध्ये अथवा दैनंदिन कामात वापरत असलेल्या वस्तूंना घेऊन अनेक वेळा समस्या निर्माण होते. पण यासाठी काही जुगाड वापरले तर महिलांना तितका त्रास आणि मनस्ताप होणार नाही. तसं बघितलं तर चेहऱ्याला लावण्याचा पावडरचा उपयोग चेहऱ्यावर लावण्यासाठी आणि फार फार तर लहान मुलांना लहान जखम झाल्यास त्यावर तेल आणि पावडर लावून देण्यासाठी होतो, असे महिलांना माहिती आहे. पण चेहऱ्यावर लावण्यात येणाऱ्या पावडरचे याखेरीज त्याचे इतरही फायदे आहेत याची कल्पना फार थोड्या लोकांना असेल. पण तुम्ही कधी केस विंचरण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या कंगव्यावर टाल्कम पावडर लावून पाहिलेत का? नाही ना? मग या व्हिडिओत दाखविलेला अनोखा जुगाड करून पहा. गृहिणीकडे अनेक घरगुती युक्त्या असतात. दरम्यान असाच एक जुगाड दाखविणारा अनोखा व्हिडिओ एका महिलेने शेअर केला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. केस विंचरण्यासाठी आपण दररोज कंगव्याचा वापर करतो. काही घरातील लोक एकाच कंगव्याने केस विंचरतात. वारंवार एकच कंगवा वापरल्याने कंगवा खराब होऊ शकतो. त्यामुळे कंगवा साफ करणे तितकेच गरजेचे आहे. कंगवा साफ करणे हे वेळखाऊ काम आहे, परंतु कंगवा कमी वेळात झटपट साफ करायचा असेल तर महिलेने एक जुगाड दाखविला आहे. या पद्धतीने कंगवा लगेच साफ होईल असे महिलेचे म्हणणे आहे. व्हायरल झालेला व्हिडिओ पाहून तुम्हीही विचारात पडाल. तुम्ही व्हिडिओ पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईल की गृहिणीने कंगवा घेतला आहे आणि त्यावर टाल्कम पावडर टाकली आहे. या जुगाडासाठी तुम्ही मुदत संपलेली टाल्कम पावडर वापरू शकता अशी माहिती महिलेने दिली आहे. टाल्कम पावडर कंगव्यावर टाकल्यानंतर ब्रशच्या मदतीने कंगव्यावर घासून महिलेने कंगव्यातील घाण स्वच्छ केली आहे. पावडरच्या मदतीने तुमचा जुना घाणेरडा कंगवा काही मिनिटात नव्यासारखा दिसून येईल असे महिलेचे म्हणणे आहे. त्याचप्रमाणे पावसाळ्याच्या दिवसात किंवा पाण्यात जास्त वेळ काम केल्याने हात आणि पायाच्या बोटांच्या मधात रॅशेस येतात, ज्याला अडाणी भाषेत चिखल्या म्हणतात. त्यावर सुद्धा घरगुती उपाय सांगितला आहे. तसेच गॅसच्या मागे स्वयंपाक करताना कढईमधले जे तेल उडते आणि टाईल्सवर डाग पडतात ते सुद्धा घालवण्याचा उपाय सांगितला आहे. हा जुगाड तुम्हीही नक्की ट्राय करून पहा.